अलका IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क Tidke hospital, Barshi road, Beed.
Patil काल ऍडमिट होते, मला वाटतं डिस्चार्ज भेटला त्यांना.
गॅलक्सी हो, आज डिस्चार्ज भेटलाय.
तर हा ते गॅलेक्सीमध्ये ऍडमिट होते. गॅलेक्सीची खूप चर्चा होती काल. भुजबळ साहेब पण म्हणले काही आजारी असो नसो जाऊन ते गॅलेक्सीत झोपतात. गॅलेक्सी म्हणजे कशामुळं ठरलेलं आहे?
नाही, आता गॅलेक्सी पहिल्या दिवसापासून गॅलक्सीत पाटील असते. आणि एकदा काय झालंय की ते डॉक्टर साहेबाचं त्यांना एकदा शरीराचं एकामेकाचं थोडंसं संबंध आल्यानंतर जे असतं ना, वैचारिक देवाणघेवाण किंवा डॉक्टर साहेबाचा स्वभाव जर तुम्ही कधी गेले तर स्वतः चावरे साहेबाला भेटा, अतिशय प्रेम आणि प्रामाणिक माणूस. म्हणजे पाटील गेले म्हणूनच नाही, कोणताही रुग्ण गेला एकदा तिथं गेल्यानंतर तो पुन्हा दुसरा वेळेस नातेवाईक असतील किंवा त्याला जायचं असेल तो तिथंच जाणार. मी सुद्धा मागचं एक उपोषण होतं, याच्या सातवं उपोषण केलं होतं, पाटलाबरोबरच गेलतो आम्ही ॲडमिट, मी 4 दिवस ॲडमिट होतो. म्हणजे माणूस चांगला आहे, सुविधा देतात आणि चांगलं हॉस्पिटल आहे. आत्ताच 1 वर्ष 1.5 वर्ष झालं आंदोलनाच्या दरम्यान सुरू झालंय आणि पहिल्या दिवशी गेले त्याच भागात, ते पाटीलच्या भागात राहतात, त्याच्या पाचोड वगैरे त्या परिसरातले असल्यामुळे तिथं होत होता.
हम्म,
राजकीय टीका टिप्पणी भुजबळ साहेबांनी काय बोलावं किंवा आणखीन कोणी काय बोलावं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु पाटलाच्या 7-7 8-8 उपोषण केल्यानंतर तुम्ही सांगा, मी किंवा तुम्ही एक दिवस जर एका दुसरा दिवस मागं पुढे झाला आपला जेवणाचा तर आपल्याला चिडचिड होते.
हम्म,
आता 5-5 7-7 दिवस उपोषण झाल्यानंतर 2 वर्ष झालं आंदोलन चालू आहे, थोडंसं तब्येत बिघडते, तब्येत आज हडकुळी तब्येत आहे आपल्या भाषेत, ग्रामीण भाषेत, आपल्या बीडच्या भाषेत तुम्हाला माहिती आहे, तब्येत थोडी वीक आहे त्यांची.
हम्म, हम्म.
आणि एवढे उपोषण केल्यानंतर थोडंसं आता एकदा व्याधी सुरू झाल्या शरीराची की मग राहून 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 दुखत आजारी पडतो माणूस त्याच्या.
उपोषणामुळे तब्येत म्हणजे त्यांची खराब होते खरं तर, शरीराचे भाग त्याच्यामुळे डॅमेज होतात.
हा
त्यांचे नेमकं काय आहे रिपोर्ट सध्या त्यांची तब्येत?
हा बरेच ऑर्गन अंतर्गत थोडं शरीरात बरंच, आता मला त्यात इतकं डिटेल सांगता येणार नाही, पण उपोषणावर बरंच शरीरावर परिणाम झालेत.
हम्म,
मग ते कधी पोट दुखतं, कधी मग आणखी कुठल्या कुठले त्रास होतात. डॉक्टर साहेब ते आता माझ्यापेक्षा अधिक सविस्तर सांगतील, पण पोटाचा त्रास होतो, किडनीवर समजा किडनी आहेत, उपोषणामुळे किडनीवरही काही परिणाम झालेला असतो, लिव्हर आहे, परत आपलं हृदय आहे, या सगळ्याच गोष्टीवर शरीरातले जे मेन मेन अवयव आहेत त्या सगळ्यावर परिणाम होतो उपोषणामुळे.
हम्म,
हे असं डॉक्टर साहेबांनी याच नाही प्रत्येक डॉक्टर साहेबांना आम्ही अनेक चर्चा केली, विचारलेले. आणि मग ते अधूनमधून काही दिवस तब्येत चांगली राहते, काही दिवस उपचार घेतल्यानंतर 2-3 महिने, महिना 15 दिवस चांगले राहिल्यानंतर पुन्हा एखादा कार्यक्रम झाला की सकाळी कधी कधी सकाळी 7-8ला सुरू झालेला दौरा आमचा, तुम्ही दौऱ्यात बघितलं ना, जर एखाद्या दौऱ्यात चला तर संध्याकाळी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पण दौरा होतो कधी कधी, एवढी गर्दी असते.
हम्म,
मग त्या टायमाला सकाळी की 2-2 वेळेस बघितलं, 2-2 दिवस दौऱ्यात सतत असताना सकाळचं जेवण 4ला 5ला होणार, मग कधी कधी तर जेवण बी होत नाही. लोक आले सकाळी 8ला की ते पाटील भेटायला सुरू केले की मग ते जेवण मागं पुढं होतं, मग शरीराला परिणाम होतो, वात पित्त कफ, झोपीचं मागं पुढं, मग त्याच्यामुळं ह्या शरीरातले मग त्याच्यामुळं मग पित्त होतं, कफ होतो, सगळं वात, हे सगळं शरीराचं मग ते सिस्टम, डायजेशन सिस्टम सगळ्याच बदल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तर यस.